कलाकारांना योग्य दर्जा, हक्काचे स्थान मिळाले पाहिजे. नागराज मंजुळे. सांगलीत शाहिरी लोककला संमेलनात लोककलेची मेजवानी. जगाला प्रेरणा देण्याचे काम कलाकार करतात. त्यांनी कोणताही न्यूनगंड न बाळगता कला आणि परंपरा टिकवण्यासाठी पुढे यायला हवे. समाजानेही कलाकारांना योग्य दर्जा व हक्काचे स्थान द्यायला शिकले पाहिजे, असे प्रतिपादन प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक व निर्माते नागराज मंजुळे यांनी केले. लोककलावंत समन्वय समितीतर्फे भावे नाट्यगृह येथे आयोजित शाहिरी लोककला संमेलनात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक बाबुराव गुरव, कडूबाई खरात, गौरव नायकवडी, सचिन साठे, सुकुमार कांबळे, देवानंद माळी, शीतल साठे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नागराज मंजुळे म्हणाले, जगण्याच्या प्रवासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांचे विचार आत्मसात करण्याची गरज आहे. कलाकारांनी परस्परांचा सन्मान करावा, कारण कलेशिवाय जग बेरंग आहे. कलाकारांनी स्वतःला कमी लेखू नये. न्यूनगंड न बाळगता कलेसाठी धाडसाने पुढे यावे. संमेलने ही एका दिवसापुरती न राहता 2-3 दिवसांची असावीत. वर्षभर अनेक लहान मोठी संमेलने आयोजित झाली पाहिजेत. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थित झाले. सचिन माळे यांनी स्वागत केले तर शेवंता वाघमारे यांनी प्रास्ताविक केले. या संमेलनात बँड, बेंजोवादन, समुदायगण, गोंधळी, वाघ्या मुरळी, आराधी, मराठी लोकगीते, तमाशा, बतावणी, लावणी, बहुरूपी, वासुदेव कव्वाली अशा विविध लोककलांची अप्रतिम मेजवानी रसिकांना मिळाली. शाहीर सम्राट डॉक्टर देवानंद माळी, दिलीप सावंत, सदाशिव निकम, लक्ष्मण भोसले, तुळशीराम जाधव, राजीव चव्हाण, रामानंद उगले यांच्यासह कलाकारांनी शाहिरी सादर करताना नाट्यगृह दणाणून सोडले.
फुटली का बांगडी अन माता तुझी का फुटली बांगडी, अन माता तुझी का फुटली बांगडी, अन माता तुझी का फुटली बांगडी.
त्यामुळे सगळ्यांनी उभं राहून त्यांना आपण या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. सगळ्यांनी जागेवर उभं राहून जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. आणि हे बघा, ही महाराष्ट्राची संपत्ती आहे, हे ग्रासरूटचं नॉलेज आहे, हे आत्मदीप आहे. आणि ऐऱ्या गैऱ्या लोकांना तुम्ही महाराष्ट्र भूषण दिलेलं आहे. पापा देवींना खरं महाराष्ट्र भूषण दिलं पाहिजे, हे महाराष्ट्राचं भूषण आहे. बरोबर आहे का?
फक्त आम्हाला एक 7 मिनिटं द्या, आम्ही थोडंच म्हणतो, द्या तेवढं. टाळ लावा. गोकुळी जमुनया येशीच्या जवळ गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. दही दूध घेऊन मथुरेची जाओ होऊन या सवळी.
भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार? लक्ष 84 फेरा फिरोनी जन्मा
आला लक्ष 84 फेरा फिरवणी जन्मासी आला. बाळपणामध्ये खेळ खेळणी अन्याय केले फार. हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी.
मी मुंबईला आहे, पण आम्ही एकटं काय बडबड करायचं आहे? माझा मित्र, जीवाचा जिवलग मित्र सलीम मुजावर, त्याला बोलवून घेतलं पाहिजे. सलीम,
कस काय मित्रा, कुठं आहेस काय? बरेच दिवस झालं गावात पत्ता नाही, गावाची सुधारणा नाही, तू गेलास गाव बिघाडलं.
मी आता मुंबईला आहे.
काय मुंबईला? तिथं जाऊन काय करतोयस?
अरे मी मुंबईला जाबर आहे, जाबर.
आता इथं तुला आम्ही केलं नसतं का? तिकडे कशाला?
जाबर काय का तुला जाबर?
कुणाच्या बाला कळतंय?
अरे एका मोठ्या कंपनीचा मालक आहे जाबर.
हा,
अरे माझ्या हाताखाली 100-500 लोक झाडायला लोटायला आहेत.
आणि तू केर भरून टाकायला.
पण दारू ही कशी आहे?
कसे आहे?
समुद्राची लेक लाडकी 14 रत्नाच्या बरोबरची, समुद्राची लेक लाडकी 14 रत्नाच्या बरोबरची, लक्ष्मीची बहीण धाकटी सक्की मेहुणी या श्रीहरीची, म्हणजे कायमची न्यायची. जोपर्यंत माणूस दारूला पितो तोपर्यंतच माणूस. एकदा का दारूनं माणसाला प्यायला सुरुवात केली की रामनाम.
सत्य.
पण दारू ही धार्मिक मध्ये मोडती. ती कशी काय सांगतो तुम्हाला.
ती कसं काय? कसं?
विस्कीमध्ये विष्णू आहे, विस्कीमध्ये विष्णू आहे, रम मध्ये राम आहे, रम मध्ये राम आहे आणि हातभट्टीमध्ये हनुमान आहे.
राम.
या मात्र तीन दारूचं कॉकटेल झालं की तोंडाचा मात्र रावण आहे.
मग काय गाव सोडत नाही.
म्हणून काय म्हटलेलं आहे, दारू ही नरक आहे, दारू ही नरक आहे, त्यामध्ये नवसागरचा अर्क आहे. बनवणारा फार थोडता आहे पण पिणारा माझ्यासारखा महामूर्ख आहे, असा आमच्या शाहिरांचा तर्क आहे.
खरंच आहे, कारण बाटल्याची टोपणं विकून बंगलं बांधलं आणि ज्याची 200-200 एकर होती 2 गुंठ्यावर आल्यात.
म्हणून काय म्हटलेलं आहे, अंधार झाला खूप त्याला दिवाच पाहिजे, अंधार झाला खूप त्याला दिवाच पाहिजे, अन्याय होतो आपल्या महाराष्ट्रावरती, म्हणून पुन्हा एकदा छत्रपती जिजाऊचा शिवाच पाहिजे, शिवाच पाहिजे.
आत्यांच्याबद्दल सांगायचं तेवढं कमी आहे. आज कृष्णाकाठी जन्मास आलेल्या यमुनाबाई वाईकर आणि त्यांच्या सानिध्यात असणारे आम्ही त्यांचे नातेवाईक आज या समितीचे शाहीर लोककला संमेलन समितीचे आम्ही प्रथमतः सगळ्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला एवढ्या मोठ्या ह्या कार्यक्रमामध्ये आज चंदनजी कांबळे असतील, समितीचे प्रमुख असतील, त्यांनी आम्हाला या सादरीकरणाचा आम्हाला चान्सेस दिला किंवा आम्हाला जे सहकार्य करून घेतलं त्याच्याबद्दल आम्ही प्रथमतः सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि आत्यांच्याबद्दल आज अण्णांनी सांगितलंच की साता समुद्राच्या पलीकडे हे लावणी त्यांनी नेली आणि ह्याला साक्षीदार म्हणून ते आहेत. आणि मधुशेठ नराळे मुंबईचे थिएटर मालक लालबागचे हे त्यांचे मेन गुरु. तर आम्ही एवढं सांगू इच्छितो की आज त्यांच्या वारसात आम्ही जगतो आहोत आणि त्यांच्या केलेल्या पावतीत आम्ही हे संपूर्ण सगळे आमचं कुटुंब आम्ही संपूर्ण त्यांच्या कलेवर आम्ही जगतो आहे. एवढंच आम्ही सांगू शकतो की आत्यांना आम्ही आत्यांच्यातर्फे आम्ही त्यांच्या पूर्ण सगळे कुटुंबातर्फे आम्ही तुम्हाला समितीच्या तर्फे अण्णांना तुम्हाला सगळ्यांना आम्ही धन्यवाद मानतो. एवढंच आम्ही सांगू इच्छितो. सांगायचं तात्पर्य असं आहे की आज महाराष्ट्रातले तमाशा कलावंत आज मूळची जे पारंपरिक जी कला आहे ती पूर्ण म्हणजे गाडली गेलेली आहे काय. आणि आता हा डीजेचा जे प्रकार आहे त्यांनी ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजला आहे आणि हा संपूर्ण सगळा जे कलावंतांच्या पोटावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि त्या अखिल महाराष्ट्र लोक कलावंत संघटनेचा मी सचिव आहे भीमराव बुवा काळोखे. तरी शासनाला एक आमचं एकच विनंती आहे की ज्यांच्यापाशी खरी कला आहे आणि ह्या कलेचं पूर्ण सगळे खालसात घालवणारे हे कलावंत आहेत त्याच्यावर थोडासा शासनाने विचार करावा आणि आम्हा ह्या गरीब कलावंतावरनी हा असाच मायेचा हात फिरवावा. आणि आम्ही ह्या गरीब कलाकार आमच्यापाशी जिवंत कला आहे, आम्ही काय असे डुप्लिकेट कलाकार नाही आहे, तरी आम्हाला ह्या पूर्ण सगळ्या कलावंतावरनी आमचा असाच आशीर्वाद असावा एवढं बोलतो आणि थांबतो.
कोल्हापूरचे काळूबाळू यांच्या वारसा जपणारे पाचव्या पिढीतील, आज 5 पिढ्या चालू आहेत, चौथ्या पिढीतील विजय भीमराव खाडे ज्यांच्या आवाजानं संपूर्ण तमाशा महाराष्ट्रभर भारतभर दणाणून गेला, त्यांचे चिरंजीव या फडाचे स्वतः मालक म्हणा, कलाकार म्हणा, संयोजक म्हणा, सर्वे सर्वा विजय भीमराव खाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाच वारसदार गजानन आहे. तर त्यांना एकूण या तमाशा कलेविषयी, आजच्या परिस्थितीविषयी आणि तुम्ही जो तमाशा करत होता काय वाटतंय आणि ही कला टिकणार का पुढे, यावर काय वाटतंय सांगा.
नमस्कार, मी काळूबाळू यांच्या मोठ्या भावाचा मुलगा विजयकुमार खाडे. तर आत्ता जे लोककला चालू आहे त्या नवीन पिढीने त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. काळू आता आम्ही पाचवी पिढी आहे आमची. तमाशाचे कार्यक्रम आम्ही गावोगाव करत असतो. तर काळूबाळूंच्या काळात TV नव्हता, मोबाईल नव्हता. लोकांच्या हातात मोबाईल आल्यामुळं आता लाईव्ह शोकडे लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तर असे उपक्रम चालू ठेवले तर ही कला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्थेला येईल असं मला वाटतं.